लहानपणीच्या काही आठवणी सांगता येईल मजेदार?
खूप आठवणी आहेत, कारण मी गाव खेड्यातच वाढलेलो आहे. मला बैलाची नाथण घालण्यापासून सगळं सगळं गाईची म्हशीची डिलिव्हरी करण्यापर्यंतचे सगळे कामं मी केले.
तुम्ही दिसायला खूप भारी दिसतात. शाळेमध्ये असताना एखादी मुलगी आवडली की नाही?
शाळेत जेव्हा मी होतो कॉलेजमध्ये, शाळेत तर दूरदूरपर्यंत हा विषयच नव्हता, कारण आम्ही शाळेत असताना मुलं मुली फार बोलतच नव्हतो.
अच्छा.
शर्वरीशी मैत्री झाली, म्हणजे त्यांच्या मुलीशी सावजी साहेबांच्या, आणि आमची छान मैत्री झाली.
हम्म, हम्म.
आमच्या सगळ्या गप्पा हे इंटेलेक्च्युअल असायच्या. आमचं काय असं कॉलेजच्या पोरांसारखं तेरे लिए चांद तारे तोड लावूंगा आणि कुर्बानी दूंगा असं वगैरे नाही. आणि मी काही कोणाला भीत भीत नाही, माझा स्वभावच आहे पहिल्यापासून. मी भिडतो डायरेक्ट, किती मोठा असू द्या, हा बिंदास, किती तुरमका असू द्या, पैशावाला असू द्या, सत्ताधारी असू द्या, कोणी असू द्या, डायरेक्ट अंगावर घ्यायची मला सवय पहिल्यापासून.
ओके.
मी आक्रमक हा म्हणजे आपले असं डायरेक्ट मारामारी म्हणजे मी काही गुंडागर्दीवाला नाही.
मारामारी डायरेक्ट. <laughs> एकूण कार्यकाळामध्ये सर्वात मोठी प्रॉब्लेम कोणती आली तुमच्या आयुष्यामध्ये?
माझं आयुष्यच प्रॉब्लेमने भरलेलं आहे, एक प्रॉब्लेम नाही, माझ्या आयुष्यात प्रॉब्लेमच प्रॉब्लेम.
<laughs>
लग्नाच्या वेळी बायकोला सांगितलं, तू मृत्यूला खिशात घेऊन फिरतेस.
हम्म. ओके.
हा नाही नाही, ते भारी बिरी जमत नाही.
तुम्हाला डान्स पण खूप भारी जमतो. रामनवमीच्या दिवशी पाहिला.
आमचं खेड्यातल्या लोकांचं कसं असतं म्हणजे तुम्ही गाणं कोणतंही वाजवा, ऍक्शन आमचं एकच असतं.
हम्म.
मी अजून करप्शन केलेलं नाही, मी चुकीच्या मार्गाने एक रुपया माझ्या घरात कधी आणलेला नाही, मी इतर पॉलिटिशियन सारखा कधी वागत नाही.
हम्म. बरं, प्रत्येक राजकारणी असं म्हणतो की मी प्रामाणिक आहे, मी जनतेला समर्पित आहे.
लोक म्हणतात गर्व से कौम हिंदू आहे, कोण म्हणतं गर्व से कौम मुसलमान आहे.
हम्म. बरोबर.
मी गर्वाने सांगतो, गर्व से कहो हम किसानों की औलाद आहे, आम्ही शेतकऱ्याचे बच्चे आहोत. हे सांगताना मला प्रचंड अभिमान वाटतो. त्या पोरांना अवतीभोवती जे वातावरण आहे ते कसं आहे, माल कमाओ, पैसा कमाओ, ये पार्टी में जाओ, वो पार्टी में जाओ, ये पद लो, वो पद लो, मजा करो, गाड्या लो, फलाना करो, ही त्यांची प्रायोरिटी.
तुम्ही जेव्हा मातीमध्ये होते तेव्हा घरच्यांच्या काय प्रतिक्रिया होत्या? म्हणजे असं म्हटले का बस करा आता, सोडून द्या वगैरे?
चिंता वाटते आई वडिलांना
हम्म. तुम्हाला अगोदर वाटलेलं का की जिंकून येईल लोकसभेला?
नाही. माझा कसा स्वभाव आहे तुम्हाला मी सांगतो.
शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करणं शक्य आहे का?
माझं म्हणणं असं आहे की
बट एक नॉर्मलाइज झालेलं आहे ना की जर काही झालं नाही तर आत्महत्या.
तुम्हाला मी सांगतो, आत्महत्या करायला पण खूप धाडस लागतं.
हम्म.